THE NEWS LINE, अचूक वेधक.
लोकांच्या आरोग्य सेवेत 25 वर्षाचा यशस्वी प्रवास पूर्ण केलेल्या काळे पॅथॉलॉजिकल अँड मायक्रोबायोलॉजिकल लॅबोरेटरीचा तिसऱ्या शाखेचा शुभारंभ सोहळा व सत्यनारायण महापूजा कार्यक्रम शनिवारी मलकापूर येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाला विविध मान्यवर, वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ तसेच स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्त हजेरी लावून शुभेच्छा दिल्या. यावेळी पाहुण्यांनी नव्या शाखेमुळे मलकापूर व परिसरातील रुग्णांना अत्याधुनिक तपासण्या आणि दर्जेदार आरोग्यसेवा घराजवळ उपलब्ध होणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. काळे पॅथॉलॉजिकल लॅबोरेटरीने गेल्या 2 दशकांहून अधिक काळ लोकांच्या विश्वासाला पात्र ठरून अचूक तपासण्या व सेवेमुळे आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. नव्या शाखेमुळे ही परंपरा अधिक बळकट होईल, अशी भावना नागरिकांनी व्यक्त केली. या कार्यक्रमाचे निमंत्रक डॉक्टर एम. बी. पवार, डॉक्टर दीपक शशिकांत काळे व सौ. कल्पना दीपक काळे होते.
नमस्कार. आज अनंत चतुर्थीच्या निमित्त आम्ही मलकापूर येथे काळे लॅबोरेटरी अँड थायरोकेअर सर्व्हिसेस ही गेली 25 वर्ष लोकांच्या सेवेमध्ये आहे. त्याचं स्ववास्तूमध्ये तिसऱ्या शाखेचं उद्घाटन आज होत आहे. आमचे मातोश्री रंजना काळे यांच्या शुभ हस्ते याचं उद्घाटन झालेलं आहे. या लॅबोरेटरीची वैशिष्ट्य अशी की गेली 25 वर्ष आम्ही कराड आणि परिसरामध्ये सेवा देत आलो आहोत. अनेक प्रकारच्या गंभीर टेस्ट, महत्त्वाच्या टेस्ट, तसंच इथं ज्या न होणाऱ्या टेस्ट, ह्या सगळ्या टेस्ट आम्ही आमची सेवा आत्तापर्यंत दिली आहे. लोकांच्या मागणीस्तव मलकापूर, कोयना वसाहत आणि आगाशिवनगर या लोकांची खाली गावात यायचं म्हणजे ट्रॅफिकचं प्रॉब्लेम, इन्स्टंट रिपोर्ट, यासाठी आम्ही आमची तिसरी शाखा ही मलकापूर येथे सुरू करत आहोत. आणि माझ्याबरोबर माझ्या पत्नी सौ कल्पना काळे ह्या पण MSc medical microbiology आणि गेली 15 वर्षाचा अनुभव असणाऱ्या, त्याचबरोबर डॉक्टर एम. बी. पवार हे नामांकित पॅथॉलॉजिस्ट, गोल्ड मेडलिस्ट, हे माझ्याबरोबर आम्ही आमची टीम ह्या सगळ्या गोष्टीमध्ये काम करणार आहोत. आणि याची वेळ सकाळी 8 ते संध्याकाळी 8पर्यंत असणार आहे. इमर्जन्सी सेवेमध्ये आम्ही पेशंटच्या घरीसुद्धा जाऊन आमची सेवा, रक्त कलेक्शन करून आणून त्यांना रिपोर्ट देण्याची व्यवस्था केलेली आहे. डॉक्टरांनी बोलवलं तरी डॉक्टरांच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांची तपासणी करून आम्ही त्यांचे रिपोर्ट्स PDFद्वारे आम्ही त्यांना देणार आहोत. तर ह्या संधीचा आणि ह्या सेवेचा लाभ सगळ्या ग्रामस्थांनी घ्यावा आणि सगळ्यांना अचूक निदान करून देणारी लॅबोरेटरी म्हणून गेली 25 वर्ष जे नावारूपाला आलेली आहे ती काळे pathology laboratory and microbiology centre हे आम्ही आज सुरू करत आहोत. त्याबद्दल सर्व मलकापूरवासीय, आगाशिवनगर, कोयना वसाहत आणि कराडवासियांचं मी आभार मानतो. धन्यवाद.
THE NEWS LINE, अचूक वेधक.